पंतप्रधान स्थळक येऊन मध्ये सुद्धा मानेराव गावसाहेब असताना नर्मदा काठपर्यंत अनेक रस्ते अगदी टॉप असे आणि डोंगरा भाग रस्ते राहत नाही परंतु फॉरेस्टचं क्लिअरन्स घेण्यापासून सगळी कामं मानेराव का गावसाहेबांना मी सांगत गेलो त्यांनी मंजुरी आणून दिली हजारो कोटीची कामं आम्ही केली नाही असं नाही त्या रस्ते आज खराब दिसतील पण निश्चितपणे त्या रस्त्यांवर काम करत असताना अजूनही लोकांना कळत नाही की हे रस्ते अठ्ठावीस अठ्ठावीस किलोमीटर झालेत तीस तीस पस्तीस पस्तीस किलोमीटर रस्ते झालेत वीस किलोमीटरपेक्षा जास्त रस्ते झालेत तो तोरमाळ खडकी झापी हा जो रस्ता आहे जवळजवळ एकोणसाठ कोटीचा रस्ता आहे नंतर दुसरा रस्ता जो आहे तोरमाळ सिंधुदिगर लेखडा हा एक रस्ता आहे असे अनेक रस्ते आहेत आणि आत्ताही तुम्ही जर पाहिलं अक्कलकुवा दा मोलगी हा रस्ता किती सुंदर आहे पण त्या रस्त्याने जाणारा पोर सुद्धा विचारतात की कि पाडवीने काय केलं त्याच रस्त्याने आणि पुढारी या जिल्ह्यामधले अनेक ने, नेते पाडवीने पस्तीस वर्षात काय केले काय केलं पण त्या रस्त्याने त्याच जा रस्त्याने जाताना बोलतात आणि अगदी आता तुम्हाला जर पाहायचंच असेल माझं अगदी सहाव्यांदा निवडल्यानंतर मी अधिकाऱ्यांना विनंती केली मला अक्कलकुवा अकरा आणि चौदा हा रस्ता नंदुबारला जायला शॉर्टकट रस्ता अस्तंबा मार्गे जो नकट्यादेव म्हणून त्याची प्रसिद्धी तो रस्ता आताही करतोय खतरनाक खडक आहे खडक तोडून तो रस्ता बनवला जातोय तो ऐतिहासिक असा रस्ता आहे आणि निश्चितपणे त्या रस्त्याने दोन्ही तीन तालुक्यामधलं संपर्क वाढणार आहे आणि नंदुरला धडगाव अक्कलकुव्यामधला माणूस पहाडातला आणि तवद्यातला सुद्धा माणूस सहजपणे धडगावला जाणार आपल्या नंदुबारला जाणार आहे धडगाव नंदुवारला ऑफिसचं काम करून परत घरी जेवायला येणार आहे एवढा तो सुंदर